आम्ही असं ठरवलंय, पुन्हा एकदा कल्याणमधून शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील.
लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या तरी काही ठिकाणी उमेदवार अद्यापही जाहीर झालेले नाहीत. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कल्याण लोकसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत सस्पेन्स अद्यापही कायम होता. सुषमा अंधारे, वरुण सरदेसाई यांची नावं चर्चेत होती. त्यानंतर केदार दिघे हे कल्याणमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा रंगू लागली. मात्र आता कल्याण लोकसभेचा सस्पेन्स संपलाय. कल्याणमधून ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. वैशाली दरेकर यांनी shivsena नगरसेविका म्हणून काम केलंय. सध्या त्या ठाकरे गटाच्या उपशाखा संघटक आहेत. दोन हजार नऊ पूर्वी त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होत्या. त्यांनी मनसेकडून दोन हजार नऊ मध्ये लोकसभा निवडणुकी लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी एक लाखांपेक्षा अधिक मतं मिळवली होती. त्यानंतर मनसे सोडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतरही त्या ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्या.
म्हणून आम्ही असं ठरवलंय, पुन्हा एकदा कल्याणमधून एक मामजी, माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील. सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्यासुद्धा या आता जे मोठे झालेले मोठी केलेली लोकं आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं shivsena ठाकरे गटानं आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. एकीकडे कल्याणमधून अद्याप शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर होत नसतानाच उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी करत वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मशाल चिन्हावर त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना टक्कर देणार आहेत.